मित्रांनो, काल फडणवीस सरकारच्या मंत्र्यांचा शपथविधी हा पार पडला आणि या शपथविधीत सुमारे एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र मंत्रिपदापासून सुधीर मुनगंटीवार असतील, दिलीप वळसे पाटील असतील आणि छगन भुजबळांसारख्या मोठ्या नेत्यांना दूर हे ठेवण्यात आले, त्यांना मंत्रिपद मिळाले नाही. पण काही लोक हे शांत राहिले, पण काहींनी आपली खदखद ही प्रसार माध्यमांसमोर बोलून दाखवली आणि त्यातीलच एक नाव आहे छगन भुजबळ. मित्रांनो, आज छगन भुजबळ हे नाशिकला परतत असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी पत्रकारांना भेट दिली आणि पत्रकारांनी छगन भुजबळांना प्रश्न विचारला की छगन भुजबळ आता राज्यसभेवर जाणार का? यावर उत्तर देताना भुजबळ म्हणाले, मला जेव्हा राज्यसभेवर जायचे होते तेव्हा मला पाठवले नाही आणि आता मला सात ते आठ दिवसांपूर्वी सांगितलं की तुम्ही राज्यसभेवर जा. मला तेव्हा सांगण्यात आलं होतं की तुम्ही लढाऊ वृत्तीच्या, येवला हा तुमच्याशिवाय येऊ शकत नाही, म्हणून मी येवल्यातून लढलो आणि जिंकलोही आणि आज मी जिंकलो असताना मी आता राज्यसभेवर जाणार नाही. आता जर मी राज्यसभेवर गेलो तर ही येवल्याच्या नागरिकांशी गद्दारी होणार, म्हणून मी आता राज्यसभेवर जाणार नाही, असं छगन भुजबळांनी सांगितलं. पुढे छगन भुजबळ म्हणाले, मी ओबीसींच्या न्याय हक्कासाठी राज्यव्यापी ओबीसींचं आंदोलन उभारलं आणि या आंदोलनाचा फायदा आणि सोबतच लाडकी बहीण योजनेचा फायदा हा महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीत झाला. त्यासोबतच छगन भुजबळ हे जात असताना ते एक वाक्य बोलायला विसरले नाही आणि ते वाक्य कुठलं तर जहा नहीं चैना वहा नहीं रहना. आणि या वाक्यापासूनच चर्चा ह्या सुरू झाल्या छगन भुजबळांच्या राष्ट्रवादी सोडण्याच्या. आता छगन भुजबळांचं चेन राष्ट्रवादीत लागत नाहीये का? ते आता राष्ट्रवादीत राहणार नाही आहेत का? ते अजित पवारांची साथ सोडणार का? अशा चर्चा ह्या मोठ्या प्रमाणात प्रसार माध्यमात रंगू लागल्या. आता खरोखरच छगन भुजबळ हे राष्ट्रवादीची साथ सोडणार का? तर याचा आपल्याला उत्तर भेटते छगन भुजबळांच्या व्यक्तिमत्वात. मित्रांनो, छगन भुजबळ हे पहिल्यापासूनच लढाऊ वृत्तीचे, आक्रमक वृत्तीचे आणि विद्रोही वृत्तीचे असल्याचे आपल्याला समजते. मित्रांनो, आपल्याला उदाहरण घेता येईल शिवसेनेचं. जेव्हा महाराष्ट्रात बेळगाव प्रश्न हा मोठ्या प्रमाणात चिघळला, बेळगावात बेळगाव सोडून इतर कुठल्याही माणसाला बेळगावात प्रवेश हा नाकारला होता, तेव्हा छगन भुजबळांनी वेषांतर करून हे बेळगावात गेले. बेळगावात त्यांनी मराठीतून भाषण केले आणि मराठी माणसांची मने जिंकली.
भुजबळांच्या या कृतीमुळे त्यांना अटक झाली, त्यांना तुरुंगवास झाला, पण ते मागं हटले नाहीत. ते जेव्हा परत आले तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी त्यांचा सत्कार केला. तेव्हा भुजबळांचं नाव हे शिवसेनेत मोठं झालं होतं. पण एकोणीसशे नव्वदला शिवसेना हा प्रमुख विरोधी पक्ष ठरला आणि विरोधी पक्षनेता पदावरून छगन भुजबळ आणि मनोहर जोशींमध्ये बिनसलं. तेव्हा मनोहर जोशींना बाळासाहेब ठाकरेंनी विरोधी पक्षनेता केल्यामुळे छगन भुजबळांनी शिवसेनेची साथ सोडली आणि ते शरद पवारांच्या म्हणण्यावरून काँग्रेसमध्ये सामील झाले. पुढे शरद पवारांनी काँग्रेस सोडली, त्यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली. तसेच छगन भुजबळ पण शरद पवारांसोबत राष्ट्रवादीत गेले. पुढे एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसची आघाडी झाली व विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि छगन भुजबळ हे गृहमंत्री झाले. छगन भुजबळ गृहमंत्री असताना गृहमंत्रालयाने मुंबई दंगलीच्या प्रकरणी बाळासाहेब ठाकरेंवर अटकेचं वारंट काढलं आणि तेव्हा छगन भुजबळ हे गृहमंत्री होते. पण बाळासाहेब ठाकरेंना अटक करण्यातही छगन भुजबळांनी मागं पुढे पाहिलं नाही. यावरून छगन भुजबळांच्या धाडसी वृत्ती हे आपल्याला पाहायला मिळते. पुढे त्यांनी अनेक मंत्रिपद भूषवली. दोन हजार चौदाला राज्यात आणि केंद्रात सरकार बदलले, भारतीय जनता पार्टी सत्तेत आली आणि छगन भुजबळांना तुरुंगात हे जावं लागलं. त्यावेळी छगन भुजबळ संपले अशा चर्चा ह्या होऊ लागल्या, परंतु छगन भुजबळ हे परत आले. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार बनलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि तेव्हाही छगन भुजबळ हे मंत्री झाले. पुढे एकनाथ शिंदेंनी बंड केलं, एकनाथ शिंदे हे भाजपासोबत गेले आणि त्याच्यानंतर लगेचच अजित पवारांनीही शरद पवारांसोबत बंड केलं. या बंडातही छगन भुजबळांनी अजित पवारांची साथ दिली. त्यांनी पवारांसोबतही लढायला मागे पुढचा विचार हा केला नाही. पुढे मनोज जरांगे यांनी मराठा आंदोलन उभारलं आणि मनोज जरांगेंचा विरोध करण्यासाठी आणि ओबीसींच्या न्याय हक्कांसाठी भुजबळांनीही ओबीसी आंदोलन उभारलं. त्यांनीही त्यांचं हे आंदोलन राज्यव्यापी ठरलं. या आंदोलनात त्यांना मराठा आंदोलकांचा विरोधाचा सामना हा करावा लागला. छगन भुजबळांवर अनेक वार झाले, त्यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले. मनोज जरांगेंनी कठोर शब्दात भुजबळांवर टीका केली, पण तरीही भुजबळ मागे हटले नाही. यावरून आपल्याला भुजबळांची साहसी वृत्तीही कळते. बाळासाहेब ठाकरे असो, शरद पवार असो किंवा मनोज जरांगे, कुणालाही भिडायला छगन भुजबळांनी मागचा पुढचा विचार हा केला नाही.
त्यामुळेच आता छगन भुजबळांचं ते वाक्य हे मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ते वाक्य कुठलं तर जहा नही चैना वाहा नही रहना. आता बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, मनोज जरांगे नंतर आता बारी ही अजित पवारांची आहे का? आता छगन भुजबळ हे अजित पवारांशी भिडणार का आणि अजित पवारांशी भिडून ते राष्ट्रवादीला राम राम ठोकणार का? किंवा मित्रांनो ते पुन्हा शरद पवार सोबत जाऊ शकतात का, किंवा ते आता भाजपाचं कमळ हाती घेणार का? हेच आता आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, छगन भुजबळ येणाऱ्या काळात कोणती वाट धरणार हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.